नमस्कार, मी शुभम पेडामकर. इव्हनिंग बुलेटिनमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत. बातमी येत आहे अंधेरी विधानसभेतून. आज अंधेरी विधानसभेमध्ये सीईटी ही परीक्षा घेण्यात आली. उद्धव बाळासाहेब ठाकरे आणि युवासेना प्रमुख आदित्य ठाकरे यांच्या मार्गदर्शनाखाली दोन हजार सोळापासून महाराष्ट्रातील दोनशे अठ्ठ्याऐंशी विधानसभेमध्ये एकाच वेळेला Mock Test सराव परीक्षेचे आयोजन केलं जातं. वैद्यकीय, औषधी, अभियांत्रिकी आणि कायदा क्षेत्रात करिअर करू इच्छिणाऱ्या विद्यार्थ्यांसाठी ही परीक्षा महत्त्वपूर्ण ठरते. याच उपक्रमाच्या अंतर्गत यावर्षी अंधेरी विधानसभेमध्ये एम व्ही एम स्कूल येथे सराव परीक्षेचे आयोजन करण्यात आलं. या विशेष प्रसंगी अंधेरी विधानसभा संघटक संजय मानाजी कदम यांच्या हस्ते छत्रपती शिवाजी महाराज यांच्या प्रतिमेला पुष्पमाळ अर्पण करून परीक्षेची सुरुवात करण्यात आली. कार्यक्रमाला अंधेरी विधानसभा समन्वयक सुनील जैन खाबिया आणि अंधेरी युवासेना विभाग अधिकारी ऋतिक विजय मांजरेकर उपस्थित होते. यावेळी बोलताना ऋतिक मांजरेकर म्हणाले, विद्यार्थ्यांना त्यांच्या इच्छित क्षेत्रात यश मिळवण्यासाठी ही सराव परीक्षा महत्त्वाची आहे. या परीक्षेच्या माध्यमातून आत्मविश्वास वाढतो आणि मुख्य परीक्षेतील आव्हानं पार करणं सोपं जातं. सीईटी Mock Test सराव परीक्षेला अंधेरी विधानसभेतील विद्यार्थ्यांनी मोठ्या प्रमाणात प्रतिसाद दिला. अशा प्रकारच्या शैक्षणिक आणि सामाजिक उपक्रमामुळे विद्यार्थ्यांच्या शैक्षणिक विकासाला चालना मिळत आहे.
शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे युवासेना यांच्या माध्यमातून दरवर्षी ही Mock Test स्पर्धा जी आहे, स्पर्धा परीक्षा ही होत असते आणि या स्पर्धेमध्ये प्रत्येक विभागामधून मोठ्या संख्येने जे विद्यार्थी आहेत त्या परीक्षेला सामोरे जातात आणि मग ह्या परीक्षेच्या माध्यमातून त्यांना एक सराव होतो की बाबा पुढचा पेपर आपल्याला कसा येणार आहे, त्याची पूर्वतयारी म्हणून ही एक Mock Test आपण घेत असतो आणि संपूर्ण महाराष्ट्रामध्ये ह्याचं चांगलं एक रिझल्ट एक चाल येत चाललेला आहे की विद्यार्थी त्याला कनेक्ट होत चाललेले आहेत. आज अंधेरी पश्चिम विधानसभेमध्ये युवा सेनेचे विधानसभा अधिकारी ऋतिक मांजरेकर, त्यांचे सर्व या ठिकाणी असणारे सहकारी यांच्या माध्यमातून आज एम एम शाळा जी आहे याच्यामध्ये ही Mock Test परीक्षा चालू आहे. याच्यामध्ये ह्या विधानसभेमधील साधारण दीडशे ते पावणे दोनशे विद्यार्थ्यांनी ऑनलाईन त्याच्यामध्ये रजिस्ट्रेशन केलं होतं आणि ती स्पर्धा आता या ठिकाणी परीक्षा या ठिकाणी होते आहे. निश्चितच ही स्पर्धा परीक्षा दिल्यानंतर ह्या स्पर्धा परीक्षेसाठी ज्यांनी सहभाग घेतलेला आहे निश्चित त्यांचा चांगला आकडा पुढच्या परीक्षेमध्ये त्यांना मिळेल, ते पास होतील आणि एक भविष्य, उज्ज्वल भविष्य विद्यार्थ्यांसाठी झालं पाहिजे ह्या उद्देशाने युवासेनेच्या माध्यमातून ही स्पर्धा परीक्षा सुरू झालेली आहे. बघता बघता याच्यामध्ये लाखोच्या संख्येने विद्यार्थ्यांनी सहभाग संपूर्ण महाराष्ट्रामध्ये घ्यायला सुरुवात झालेली आहे आणि हे वाढतं प्रमाण आहे. भविष्यामध्ये यांच्या माध्यमातूनच एक युवासेना मजबूत होऊन जाईल आणि युवासेनेचं भविष्यामध्ये शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे या पक्षामध्ये प्रमुख याच्यामध्ये सर्वांना काम करण्याची संधी मिळेल. मी सर्व युवासेनेच्या पदाधिकाऱ्यांना शुभेच्छा देतो की असंच आपलं कार्य हे विधानसभेमध्ये कार्यरत राहावं, अधिकाधिक कार्य करून इथे शिवसेना युवासेना बळकट करावी असं या ठिकाणी सांगतो.
आमचे युवा सेनेचे प्रमुख आमदार आदित्यजी ठाकरे यांच्या संकल्पनेतून दोन हजार सोळापासनं ही Mock Test म्हणजे सराव, ही सराव परीक्षा ही अशी शिवसेनेच्या मार्फत घेण्यात येते आणि पूर्ण नुसतं मुंबईसाठी नाही तर पूर्ण महाराष्ट्रभर ज्या विधानसभा ज्या आहेत दोनशे अठ्ठ्याऐंशी तिथे आज आणि ह्याच वेळेस दहा ते एक वाजेपर्यंत पूर्ण विधानसभेत अशा सराव परीक्षा घेण्यात येतात. आणि मला एवढा आनंद वाटतो आहे की माझा स्वतःचा मुलगा जो एम बी बी एस आता झाला त्यानेसुद्धा ही सराव परीक्षा दिली होती आणि त्याला हे तर माहिती पडलं तर नीटच्या माध्यमातून की मला एवढे मार्क पडू शकता. म्हणून ज्या पद्धतीने मेडिकल असो या स तुम्ही सिव्हिल इंजिनियरला जाणार असो, फार्मसी असो, सी ई टी आणि नीट एक्झाम या सराव माध्यमातून घेण्यात येतं आणि मुलाला समजतं की मी कुठपर्यंत काय करू शकतो. म्हणजे बारावी झाल्यानंतर, बारावीची परीक्षा झाल्यानंतर आता पहिले आम्हाला असं वाटतं की शिवसेनेचंच सराव शिबिर होतं आणि त्या सराव शिबिरच्या माध्यमातून त्या मुलाला समजतं की मी कुठपर्यंत जाऊ शकतो आणि कशी परीक्षा येते, सिस्टम कशी असते, बसावं कसं लागतं, एक बेंच सोडून बसावं लागतं. म्हणजे हा जो सराव आहे तो माहिती नसतो मुलाला की नीटची एक्झाम कशी द्यावं लागते, सी ई टीची कशी द्यावं लागते. तसे म्हणून मी धन्यवाद मानेल की आदित्य साहेबांना ही संकल्पना सुचली आणि त्यांनी पूर्ण महाराष्ट्रात ही राबवायला सांगितली. नाही, हा खंबीर उभे राहील नाही राहील, आम्हाला बाळासाहेबांनी एक गोष्ट शिकवली, ऐंशी टक्के समाजकारण आणि वीस टक्के राजकारण. तर आम्ही शिवसेनेच्या माध्यमातून सरकार आहे नाही आहे याच्यावर न विचार करता आम्ही समाजकारणाच्या माध्यमातून ह्या गोष्टीकडे पाहतो की जो नवीन युवक आहे ज्यांनी बारावी झालेली आहे त्यांच्यासाठी शिवसेना काय करू शकते. त्याच्यामुळे आदित्यंच्या संकल्पनेतून हा सराव, जी सराव परीक्षा आहे म्हणजे मोट मॉक्स परीक्षा म्हणतात त्याला, ते घेण्यात येते. नवीन वर्षाच्या सगळ्यांना हार्दिक हार्दिक शुभेच्छा. येणारं वर्ष हे सुख समृद्धी भरभराटी जावो.
सर, काय सांगाल, आज अ, संपूर्ण दोनशे अठ्ठ्याऐंशी विधान महाराष्ट्र विधानसभेमध्ये Mock Test अ, स्पर्धा आयोजन करण्यात आलेली आहे आदित्य साहेब आणि वरुण सर सरदेसाई यांच्या माध्यमातून, काय सांगाल?
ही युवा सेनेतर्फे संपूर्ण महाराष्ट्रात टू एटी एट विधानसभेत आपण ही Mock Test घेत आहोत. या मॉक टेस्टमध्ये आपण सब्जेक्ट असे ठेवले आहेत, एक फार्मसी आहे, इंजिनिअरिंग आहे, लॉ आहे आणि नीटची एक्झाम आहे. अशा या चार परीक्षा आपण घेतो आहेत प संपूर्ण महाराष्ट्रात. सगळ्यांना टाईम दिलेला आहे दहा ते एक वाजेपर्यंत. ही पूर्ण महाराष्ट्रात प्रत्येक विधानसभेत ही होत आहे. जसं आपण आता अंधेरी पश्चिम विधानसभेत आहोत आणि आपण बघतच असाल इतक्या चांगल्या संख्येने युवकांचा, स्टुडंटचा इथे आपल्याला साथ एक भेटलेला आहे. तर आम्ही युवासेना म्हणून तर आम्ही आदित्य साहेबांची शिकवण आहे की शं शंभर टक्के आम्हाला समाजकारणच करायचं आहे. त्यांच्या मार्गदर्शनाखाली आम्ही ही परीक्षा घेतली आहे. तसंच या परीक्षेसाठी आम्हाला विधानसभेतून संजय कदम साहेब, सुनील खाबिया साहेब व स्थानिक शाखा प्रमुख, उपविभाग प्रमुख या सर्वांचं एक मोठी साथ होती. त्या कारणाने ही परीक्षा यशस्वीपणे पार पडत आहे. येस, नक्कीच तुम्हाला सांगायला आनंद वाटतंय की जी दोन हजार वीसला परीक्षा घडलेली नीटचीच युवासेनेतर्फे, त्या परीक्षेत मी देखील ही एक्झाम अटेंड केलेली आणि त्याच्यानंतरच मी लॉची सी ई टी दिलेली. तर नक्की वैयक्तिक सांगेन तर मग मला तर बराच फायदा झाला, कारण का जसं आपण इकडचं एम्बियन्स बघतोय, ॲटमॉस्फिअर बघतोय, तर जी सी ई टी आयोजन करते त्याच प्रकारचं सिरियसनेस इथे आहे. तीच सर्व सुविधा आपण देत आहोत. तेवढंच इन्व्हिजिलेटरपासून सगळं तेवढंच स्ट्रिक्ट आहे. मग एक स्टुडंटला जो कॉन्फिडन्स असतो जेव्हा पहिल्यांदा एक्झाम द्यायला जातो तो जेव्हा तो लॅक होतो ना, तो आता इथे नक्कीच बिल्ड होईल आणि जेव्हा ती पुढच्या महिन्यात परीक्षा आहे जी तो अटेंड करायला जाईल तेव्हा पूर्ण तयारीत हा स्टुडंट जाईल, हे नक्की. गुढीपाडव्याला मी सर्वांना आपल्या माध्यमातून जे काही प्रेक्षक बघत आहेत त्यांना नक्कीच खूप साऱ्या शुभेच्छा देतो. त्यांचं सर्वांचं आरोग्य चांगलं राहील हीच देवाचरणी प्रार्थना करतो.
अशाच वेगवेगळ्या अपडेटसाठी पाहत रहा जागृत महाराष्ट्र. पहा जागृत, रहा जागृत.
जागृत महाराष्ट्र न्यूज चॅनलला आता आपण ट्विटरवरती देखील फॉलो करू शकता. तसेच जागृत महाराष्ट्राच्या वेबसाईटला भेट देण्यासाठी गुगलवर टाईप करा W W W dot Jagrut Maharashtra news dot com. तसेच जागृत महाराष्ट्राला ट्विटर, इंस्टाग्राम, फेसबुक आणि यूट्यूबला फॉलो करा. तसेच बातम्यांना लाईक आणि शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.